आज दिनांक तेरा जुलै वार शनिवार रोजी शनिवार कृती उपक्रमाअंतर्गत पटेल कन्या प्राथमिक शाळेत आषाढी एकादशीचे औचित्य साधून लहान चिमुकल्यांनी दिंडीचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात इयत्ता बालवाडी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला. इयत्ता बालवाडीच्या विद्यार्थिनींनी विठ्ठल रुक्मिणी या भगवंताचा पोशाख परिधान केला. यात कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक मनोज पाटील यांनी विठ्ठल रुक्मिणी या देवतांची आरती व पालखीचे पूजन केले. त्यानंतर पालखी व दिंडीस सुरुवात केली. इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थिनींनी वारकरींचा ड्रेस परिधान करून त्यात दिंडीत सहभागी झाल्या. जय हरी विठ्ठलच्या घोषाने दिंडी आर सी पटेल मेन बिल्डिंगच्या प्रांगणातून मार्गस्थ झाली. यात लहान मुलींनी फुगड्या खेळत व भक्तिगीतांनी पूर्ण परिसर भक्तिमय केला. यात सर्व विद्यार्थिनींनी व शाळेतील सर्व कर्मचारी वृंद यांनी मनसोक्त आनंद लुटला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रुपेश कुलकर्णी, अविनाश राजपूत, आधार अहिरे, संदीप चौधरी, भारती मराठे, संगीता चव्हाण, मोहिनी सोनवणे, संगीता सोनार, जयश्री अहिरराव, योजना पाटील, योगिनी शुक्ल, विजय शिरसाट, रवींद्र राठोड, जाकीर शेख, विकास बारी, युवराज जाधव, भारती पाटील यांनी परिश्रम घेतले.